Audio Jungle. Audio Jungle.
आज सोपारा येथील ज्याला आम्ही गावातल्या भाषेमध्ये कोट म्हणतो त्या परिसराला अधिकारी साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत पुरातत्व खात्याचे, आमचे मार्गदर्शक बर्वे साहेब आहेत, आमचे सतीशजी बोंडवे आहेत, एस सी मोर्चाचे अध्यक्ष आमचे नेते मनोज पाटील आणि सर्वच इथे आहेत, आमच्या ताई आहेत, प्रकाश आहेत, जितेंद्र नाईक आहेत. आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं की बाबा हा ऐतिहासिक असा स्तूप आहे, मोठं पर्यटन स्थळ आहे, तर इथे चांगल्या सुविधा नियमाच्या अधीन राहून, पुरातत्व खात्याच्या नियमाच्या अधीन राहून काय काय करता येईल. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की समोरची एक संरक्षण भिंत बांधायची आवश्यकता आहे, वॉल वॉल कंपाऊंड, त्याला हेरिटेजप्रमाणे त्याला लुक असला पाहिजे, इथे लाईट हेरिटेजच्या लुक असलेल्या लाईट पाहिजेत, इथे वंदना करण्यासाठी दर पौर्णिमेला दर आठवड्याला शेकडो लोक येतात, त्यांची आसन व्यवस्था म्हणजे परत मी सांगतो पुरातत्व खात्याच्या नियमाच्या अधीन राहून तिथली आसन व्यवस्था करायची आहे. त्याचप्रमाणे इथे मस्त चांगला बगीचा आहे, गार्डन आहे, परंतु उन्हाळ्यामध्ये त्याला पाण्याची कमतरता असते, त्या पाण्याची व्यवस्था आम्ही सांगितलं आम्ही करून देतो तुम्हाला. महापालिकेचं कनेक्शन आहे पण टाकी उंचावर असल्यामुळे तिथे पाणी फोर्सफुली जात नाही, त्यासाठी महापालिकेशी बोलून चांग फोर्सफुली पाणी कसंही लोकांची पाण्याची व्यवस्था कशी होईल हेही आम्ही बघतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी दिल्लीला सांगितलं आहे, त्यांच्या पुरातत्व खात्याच्या मुख्य म्हणजे सांस्कृतिक मंत्री दिल्लीचे हे संदर्भात बघतात, तर ह्याला सेड कसं करता येईल नियमाच्या अधीन राहून, यासाठी मी आमचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा साहेब यांच्यासह दिल्लीला भेट देईन, सांस्कृतिक मंत्र्याशी भेट देईन आणि यासाठी तातडीने निधी कसं उपलब्ध करता येईल हे बघेन. मनाला अतिशय आनंद झाला. शिंदे साहेबांना आम्ही चारच दिवस आमच्या सतीश बोडवेंनी संपर्क केला. शिंदे साहेब सकाळी बिफोर टाईम म्हणजे सव्वा नऊलाच आले, साडेनऊची वेळ असतानाही सव्वा नऊला आले. त्यामुळे ही कामं नजीकच्या काळामध्ये शंभर टक्के आम्ही सरकारच्या मदतीने, महापालिकेच्या मदतीने, पुरातत्व खात्याच्या मदतीने आणि सगळ्यांच्या सहकार्याने निश्चितपणे करू. धन्यवाद.
शिंदेसाहेब, काय सांगाल की आता तुम्ही पाहणी केल्यानंतर असं लक लक्षात येतं की काही गोष्टी अ, त्याची डागडुजी करायला गरजेचं आहे किंवा संवर्धन करणं गरजेचं आहे, असं काय तुमच्या निदर्शनास या पाणी दौऱ्यामध्ये आलं?
नाही, आमचे रेग्युलर आमचे कन्झर्वेशन वर्क आम्ही टेकअप करणार आहे, म्हणजे जे आमचे ॲन्युअल मेंटेनन्स जे असतात त्यामध्ये, आणि जे आमचे अधीक्षक पुरातत्वविद स्वतः साईटवर व्हिजिट करून जे आम्हाला मार्गदर्शन करतील त्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही लवकरात लवकर काम स्टार्ट करू.
नक्की. बोंडवे साहेब, काय सांगाल आजच्या या सोपार नगरीमध्ये जे सुशोभीकरण करणं गरजेचं आहे आणि लोकांना ही वास्तू अ, जी जगासमोर आणणं गरजेचं आहे?
आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की नालासोपारामधील हे अहिंसा, विषमता आणि लोकांमध्ये असलेली समानता हे सांगणारे हे ऐतिहासिक स्थळ आहे. आणि भगवान बुद्धांचे विचार या नालासोपारामधून संपूर्ण जगाला पोचण्यासाठी पर्यटनाच्या माध्यमातून काय करता येईल त्यासाठी मी आमदार साहेबांशी चर्चा केली होती आणि त्यांच्या निदर्शनात आणून दिलं की ही जी वास्तू आहे त्याला एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जा मिळालेला आहे. त्यामुळे आपण एवढे भाग्यशाली आहोत की नालासोपाराच्या ठिकाणी असं बौद्ध स्तूप आहे आणि ज्याचं नाव संपूर्ण जगात आहे आणि त्या वास्तूला कुठेतरी संवर्धन करणं, कारण त्याचं जर तुम्ही बघाल तर मूळ जे रूप आहे ते कुठेतरी कमी होताना दिसतंय आणि त्याच हीच बाब अतिशय गंभीर आहे. या ठिकाणी असलेल्या आमच्या समाजाचे लोक नेते झाले, परंतु समाजामध्ये ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी अशा सगळ्या गोष्टींचं संवर्धन करणं, संरक्षण करणं, सुरक्षा करणं हे नजीकच्या काळातलं काम आहे आणि हीच गरज आम्ही समजून आमदार साहेबांची या ठिकाणी व्हिजिट अरेंज केली. मी आपल्याला एक आश्वस्त करतो की नालासोपारामधलं हे वैभव आहे, हे वैभव आम्ही पुन्हा मिळवून देऊ आणि नालासोपाराचं जे नाव आहे पूर्ण जगामध्ये नेण्यासाठी या बौद्ध स्तूपाचं अशा प्रकारे आम्ही त्याचा पर्यटनाला चालना देण्यासाठी मदत करू की याचं संपूर्ण नाव जगामध्ये होईल.
पाटील साहेब, काय सांगाल हे जे थोडक्यात सांगा, फक्त एक राजवाड्याविषयी सांगा ना थोडक्यात. साहेब, काय सांगाल की हे जे पुरातन वैभव आहे, हा एक मोठा राजवाडा होता राजांचा, लोकांना खरोखर ह्याविषयी कुठची माहिती नाही, आमच्यासारख्या पण पत्रकारांना पण या सगळ्या गोष्टींची माहिती नाही, व विशेषतः आहे. काय सांगाल की तुमचं बालपण इथे गेलेलं आहे?
अ, नाही, आम्ही सगळेच म्हणजे आमदार साहेब असतील, जितेंद्र, आम्ही या सगळे गावातलेच आहोत. मुळात अ, आपण नालासोपारा म्हणतो, ही शूर्पारक नगरी आहे आणि अ, नरेंद्र मोदीजींची नवीन लोकसभेमध्ये जो नकाशा लावलेला आहे संपूर्ण भारताचा, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातली दोनच ठिकाणं आहेत, एक प्रतिष्ठान म्हणजे पैठण आणि शूर्पारक म्हणजे आजचा सोपारा. म्हणजे याचं तुम्हाला एकूण महत्त्व काय आहे ते लक्षात येतं. आणि हा बुरुड राजाचा कोट आणि या ठिकाणचा जो स्तूप आहे तो लाकडी होता, याची प्रतिकृती सांचीला जी बनलेली आहे, सांचीचा जो स्तूप आहे तो या प-, स्तूपची प्रतिकृती आहे. त्यामुळे याचं किती महत्त्व असेल हे आपण सगळे जाणू शकतो. आमदार साहेबांनी या संदर्भात, अ, आपल्याला सगळं सांगितलेलं आहे आणि ये-, येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महापालिका स्तरावरती जी जी मदत लागेल ती आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, अ, पुरातत्व विभागाला मिळेल आणि ह्या कोट, ज्या कोटाचं पुनर्वैभव प्राप्त होईल असा विश्वास आहे.
स आप्पा, एक शेवटचा प्रश्न सांगायचा, पाठपुरावा करायला किती वेळ लागेल आणि पुढचं नियोजन कसं आहे?
येणाऱ्या आत्ता पौर्णिमा, मला वाटतं चतुर्थी आत्ता गेली बस, पण येणाऱ्या पौर्णिमेत इथे काहीतरी तुम्हाला जेव्हा भक्तगण येतील वंदना करण्यासाठी लोक येतील, त्यांना काहीतरी परिवर्तन झालेलं निश्चितपणे दिसेल.
धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.